जिल्ह्यात गेल्या दोन महिन्यांमध्ये झालेल्या अवकाळी पावसाने आणि सुरू झालेल्या मान्सून पावसाने पाचशे हेक्टरवरील शेतपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यवतमाळ जिल्ह्यात गेल्या दोन महिन्यात अवकाळी पाऊस आणि आता सुरू असलेल्या मान्सून पूर्व पावसामुळे पाचशे हेक्टरवरील उन्हाळी शेतपिकांचे नुकसान झाले. उमरखेड, पुसद, महागाव, दिग्रस तालुक्यामध्ये तीळ, ज्वारी आणि भुईमुग या उन्हाळी पिकाची लागवड केली होती. दरम्यान आता काढून ठेवलेल्या पिकांना पावसामुळे जागीच बुरशी लागल्याने मोठ्या प्रमाणात शेतपिकांचे नुकसान झाले आहे. पुन्हा एकदा तोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावल्याने शेतकरी पुन्हा अडचणीत सापडलाय. गेल्या तीन वर्षांपासून कधी अतिवृष्टी तर दुष्काळी परिस्थिती निर्माण होत असल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. सतत होणाऱ्या नुकसानीने शेतकरी अडचणीत सापडलाय.
मागील दोन दिवसापासून सततच्या अवकाळी पावसामुळे काढणीला आलेला भुईमुगाचे अतोनात नुकसान होत आहे. तसेच कदाडाचे पण अतोनात नुकसान झालेले आहे. काढलेल्या शेंगाला अशी बुरशी लागत आहे. तरी प्रशासनाचा अजून कोणताही अधिकारी इथे आजपर्यंत आलेला नाही. दोन दिवसापासून माझी शेंग व कदाड हे दोन्ही पण शेतातच आहे. पाण्यामुळं ते पूर्ण भिजलेले आहे. का जणांचे कदाड व शेंगा भिजलेले आहेत. कद आता शेंगा एक असं पीक आहे की या याच्या भरवशावर आपण समोरचे पेरणी करत असतो. तर आता शेतकऱ्यांनी करावं तरी काय, असा माझा प्रश्न आपल्यामार्फत शा शेतकऱ्यामार्फत शासनाला आहे. प्रशासनाला विनंती आहे की याचे पंचनामे करावेत व योग्य तो मो मोबदला मला व इतर शेतकऱ्यांना मिळवून द्यावा. इतर शेतकऱ्यांचे पण बऱ्याच जणांचे कदाड व शेंगा भिज.